कामदा एकादशीला श्री क्षेत्र jotiba येथील चैत्र यात्रेची सुरुवात होते, तर आज गाव भंडाऱ्यानं चैत्र यात्रेची सांगता झाली. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. दरम्यान आज दख्खनचा राजा श्री जोतिबाची सरदारी रूपात सालंकृत पूजा बांधण्यात आली होती. कामदा एकादशीला दख्खनचा राजा श्री क्षेत्र jotiba येथील चैत्र यात्रेची सुरुवात होते. दरवर्षी jotiba डोंगरावर महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेशमधील लाखो भाविक यात्रेसाठी येतात. यंदा बारा एप्रिल रोजी चैत्र यात्रा पार पडली. आज गाव भंडाऱ्यातून चैत्र यात्रेची सांगता झाली. गाव भंडारा म्हणजे jotiba डोंगरावरील एकतेचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. त्यासाठी समस्त गुरव समाज आणि इतर समाजातील लोक आपापल्या परीनं सहभाग नोंदवतात. आज पहाटे चार वाजता मंदिरातील घंटानाद होऊन धार्मिक विधी पार पडले. दुपारी बारा वाजता धुपारती निघाली आणि नैवेद्य शोभायात्रेतून यमाई मंदिराकडे नेण्यात आला. धुपारती सोहळ्यात घोडा वाजंत्री यांच्यासह देवस्थानचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पुजारी आणि दहा गावातील मानकरी सहभागी झाले होते. धुपारती झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. चैत्र यात्रा सांगता निमित्तानं आज जोतिबाची सरदारी रूपात सालंकृत पूजा बांधण्यात आली होती. दरम्यान आज दुपारी स्थानिक पुजारी मंडळींच्या सासनकाठीची मिरवणूक निघाली, तर रात्री भजन आणि डवरी गीतांचा कार्यक्रम झाला.